यामागची संकल्पना अशी आहे की मराठी पदार्थांची ओळख आजच्या नवीन पिढीला व्हावी म्हणून जास्तीत जास्त पारंपरिक पदार्थ आपण घेऊन आलो आहोत. त्याच्यामध्ये सुकरुंडे हा पदार्थ आहे, तिखट मिठाचा सांजा आहे, कैरीची आमटी आहे. आपल्या थाळीचा रोजचा मेनू हा वेगळा असतो, म्हणजे 7 दिवस 7 मेनू.
थाळी पूर्ण भरलेली आहे.
भारी आली आहे थाळी, एक नंबर आली आहे.
भारी म्हणजे एकदम भारीच आहे. तो आता स्नेहा आपल्याला टेस्ट करून सांगेल.
मस्त आहे.
मस्त आहे, पातळ असं एकदम सांबार आहे ना, एकदम सांबारापासून एकदम टेक्स्चर आहे. तो आता ऋतुजा टेस्ट करून सांगते जेवण आपल्याला. स्नेहा पण टेस्ट करणारच आहे परत. कुठून सुरुवात करू?
कुठून सुरू करायचं?
इथून सुरुवात कर, मी सांगेन. इथून कर.
अच्छा.
ही सारस्वत पद्धतीची कैरीची आमटी आहे.
हा.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो आज आपण आलो आहोत giraon येथील giraon किचनमध्ये, ज्याचं आधी नाव होतं प्रकाश कोल्ड्रिंक्स आणि जे 1995पासून चालू आहे. ह्या हॉटेलच्या थाळीमध्ये एक खास बात आहे, हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे आणि इथे प्रत्येक दिवशी म्हणजे 7 दिवशी 7 वेगळे मेनू असतात आणि संडेला स्पेशल मेनू असतो. तो कोणता असतो तो नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर ब्लॉग हा नक्की आवर्जून एंडपर्यंत पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपली लिंक शेअर करा. तो आता आपण आलो आहे गिरगावला.
त्यांनी सांगितलं त्याला.
गिरगावला ते सांगितलं तू गिरगावला कुठे आलो आपण? खाडिलकर रोडला आलो आहे, giraon किचनमध्ये आलो आहे, खाडिलकर रोडला आहे.
giraon किचन.
आणि इकडे हे 1995 पासून आहे, 1995 पासूनचं आहे. कारण तिकडचा तो ती पेटी बघा जुनीवाली तिकडे दिसते, ती पेटी जुनीवाली. आणि यांचे ते आपले जुन्या काळातले आपले टिफिन, बंब पाण्याचा, किशनी आहे, बस दाखवली आहे, बोट दाखवली आहे, स्टोव दाखवला आहे. ओके, आणि इथे असं किचन पण दाखवलं आहे. आणि तिकडे जुन्या काळातले पण होणार आहे.
तिचा व्हिडिओ घ्या.
कसं आहे, काय काय याच्यामध्ये येतं? खिचे पापड कसला आहे?
पापड आहे.
कसला पापड आहे हा पहिला गोष्ट?
मोठा पोह्यांचा पापड आहे.
पोह्यांचा. आणि
त्याच्यात चटणी टाकली आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर.
हां हां ओके. कसा वाटला? कसा वाटतंय खिचिया पापड? चांगला आहे.
A few moments later.
मला दोन आंबोळ्या येतात, चटणी येते आणि असा त्याला काय ते काळ्या वाट्याचा सांबार येतं. टेस्ट करून सांग स्नेहा कसं वाटतंय. स्नेहाला माहिती नाही तो स्नेहा आपल्याला टेस्ट करून सांगेल.
मस्त आहे, पातळ असं एकदम सांबार आहे ना, एकदम सांबार बघा एकदम टेक्स्चर एकदम पातळ आहे.
मामा ग्लास काढ ना मामा.
आंबोळी पण एकदम सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट आहे.
दोन दे.
हा काय
ते गरम आहे ना, मला तोडता नाही येत.
कितीला आहे आंबोळी मिसळ? मिसळ आंबोळी मिसळ 129, 129.
किती आहे?
आणि ही चटणी. आता तू खाऊन सांग कसं वाटतं तुला. तुझ्या खाऊन सांगेल आता.
हो. मस्त आहे. एकदम अशी काय घरची चव आहे.
घरची चव आहे ना.
घरची चव आहे.
आणि आपलं हे आंबोळी, आंबोळी म्हणजे प्रॉपर आंबोळीच आहे, असं घावना पण नाही आणि डोसा पण नाही.
आंबोळी मस्त आहे. हो हो हो.
काय काय ठिकाणी असं ना वेगळं काहीतरी उत्तप्पा वगैरे देतात, असं नाही, प्रॉपर आंबोळीच आहे आणि एकदम सॉफ्ट.
हम्म. डोसा नाही आहे.
तिसऱ्या चौथ्या सेकंडला मेल्ट होते हो ना.
तुम्ही बघू शकता, मला आंबोळी सगळी जाळी आली. आपण जी घरी करतो ना, काकी अशी बनवते माहितीये, मस्त भिड्यावर करतात ना.
हां, काय काय ठिकाणी माहिती आहे ना उत्तप्पा येतो, हां ते बेड्यावरती गेलं तसं. ती घंटा कशासाठी लावली मी सगळ्यांना सांगू इच्छितो, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो.
एक कोथमीरवाडी आहे भास्कर साहेब टेबलला.
तर आम्ही एका हॉटेल, हां एक भास्करवाडी येते बेसिकली बाजूला दिलेली आहे, तर ती अशी लावली की जेणेकरून ज्यांना कोणाला जेवण आवडलं त्यांना नक्की तिकडे ते घंटा वाजवून ॲप्रिशिएट करा त्यांना. आणि आपली थाळी आलेली आहे,
थाळी आलेली आहे. अरे वा,
थाळी पूर्ण भरलेली आहे,
ओ भारी आली आहे थाळी, एक नंबर आली.
भारी म्हणजे एकदम. आपण कुठली थाळी मागवली ही?
असं काही नाही, नॉर्मल थाळी सांगितलेली.
अच्छा, व्हेज थाळी नॉर्मल आहे आणि बेसिकली प्युअर व्हेज आहे इथे.
हा, पण त्यांनी लिहिलंय तिकडे बघ, कोकणी प्युअर व्हेज थाळी आहे बघ, ते बाहेर बघ, ते गोल गोल लावले.
कुठे लिहिलं? हां तिथे बाहेर तिथे बोर्ड लावा, तिथे बोर्ड लावा, तिथे लिहिलंय कोकणी व्हेज थाळी.
कोकणी व्हेज.
सो आता आपण या थाळीमध्ये हे प्युअर व्हेज हॉटेल आहे बेसिकली, इथं नॉनव्हेज नाही आहे, आता व्हेज आहे.
हम्म.
तर थाळीमध्ये काय काय आलं आहे? भात आला आहे, ओके, पापड आहे ना, आणि दोन तूप लावलेल्या चपात्या. हा हा हा, दोन ना का तीन?
दोन दोन आहेत.
दोन का तीन आहे वाटतं.
दोन आहेत.
हां, दोन चपात्या आहेत. शेवयांची खीर आहे, लिंबू आहे, लोणचं आहे, मुगाच्या दोन भजी आहेत, कोशिंबीर आहे. हे काय आहे? हे काय आहे? वांग्याचं आहे काय का?
काय
वांग्याचं आहे काय हे?
दाखव मला, दिसत नाही त्यालाच विचार. सार आहे.
हे टोमॅटोचं नाही,
टोमॅटोचं सार आहे. ते पण नाही. सार आहे, भोपळा आहे मला वाटतं.
भोपळ्याचं आहे, भोपळ्याचं आहे हा.
भोपळा आहे का दुधी आहे?
हे चवळीची भाजी आहे, हे बटाट्याची भाजी आहे, आणि हां हे आम्ही एक्स्ट्रा मागवलं आहे खीर आणि बटाट्याची भाजी, आणि हे आम्ही वेगळं मागवलेलं आहे ताक, ताक नाही, लस्सी, लस्सी मागवलेली.
लस्सी आहे. का की
सो आता आपण काय पाहिजे?
एक प्लेट कोथमीर वडी, एक प्लेट बटाटा वडा, एक प्लेट साबुदाणा वडा,
हेच विचारायचं होतं काय त्याला विचारायचं.
हे काय आहे?
पार्सल आहे स्विगी का.
हे काय आहे? हो, कसली?
एक कैरीची आमटी.
कैरी.
कैरीची.
नहीं है.
कैरीची आमटी आहे.
अच्छा, कैरीची आमटी आहे ही, कैरीची
हाँ.
आणि आपण सार बोलतोय.
आमटी, कैरीची आमटी नाही माहिती तर विचारायचं ना.
आई छाछ के स्नॅक्स.
आता मी पहिलं नाही कैरीची आमटी बघतो टेस्ट करून.
आई काय बनवते? हा कैरीचं
पन्ना.
नाही नाही, ते रायतं.
रायता, त्याचा हे लिक्विड फॉर्म आहे आणि थोडंसं म्हणजे कमी आंबट आहे तसं, तर पण आमटी आहे कैरीची, आंब्याचा रायता तसा तसा आहे.
रायतं. आंब्याचं रायतं बनवतं ते ना.
आणि हेच मी खाऊ शकतो पूर्ण वाटीभर. आणि खीर पण टेस्ट करून बघूया आपण. नंतर आपण सध्या
घे घे.
हा करतोय. खीर पण मस्त एकदम. हे बघ, एकदम घट्ट घट्ट, नुसतं पाणी पाणी पण नाही हो ना. हे बघ, आता जरा फोकस कर इकडे, इकडे फोकस कर. बघ, एकदम घट्ट घट्ट आहे ना एकदम, असं पाणी पाणी नाही आहे की नुसतं दिलं दिलं आपलं पाणी टाकून नाही केलं.
हम्म.
सॉर्टेड आहे, जास्त गोड नाही, जास्त एकदम हे पण नाही, नॉर्मल आहे. एक नंबर काही अद्भुत.
अद्भुत.
बरोबर मस्त आली भाजी, ती पण मला आवडली. त्याची चवळीची भाजी माझी फेवरेट भाजी आहे, एक नंबर आहे, मला खूप आवडते. आणि ही आपली मूग भजी गरम आहे, गरम आहे. हे बघ, फोकस कर. हे बघ, बाप्पा भरलेली आहे, नुसती एकदम खाली खाली एमटी एमटी नाही, पूर्ण भरलेली आहे.
आज आमचा कॅमेरामॅन जरा नवीन आहे.
हा तुमचा कॅमेरामॅन नवीन आहे, शिकतोय. चला मग आता सगळ्यांना जेवायला. आणि चपातीला पण मस्त तूप लावलेलं आहे, केळीचं पान लावलेलं आहे खाली, आणि ओरिजिनल केळीचं पान आहे, नकली नाही.
हा.
ओरिजिनल केळीचं पान असं ते कट करून लावलेलं आहे, तर तुमका वाटेल ते नकली आहे म्हणून. ओके, सो आता आपण जेवावयास सुरुवात करूया. बाकीचा रिव्ह्यू ऋतूचा पण देईल नंतर जेवताना, तोपर्यंत मी ऋतूचा पण रिव्ह्यू देतो आता, तोपर्यंत मी माझा चालू करतो जेवण.
काय?
हो काय? सो आता ऋतूचा टेस्ट करून सांगते जेवण आपल्याला ना. नाही, आपण टेस्ट करणारच आहे परत.
कुठून कुठून सुरू करायचं?
कुठून सुरुवात करू? इथून सुरुवात कर, मी सांगेन. इथून कर.
अच्छा.
ही सारस्वत पद्धतीची कैरीची आमटी आहे.
हा, ही कैरी आहे.
कैरीची चटणी म्हणजे आमटी, कैरीची आमटी आहे.
हम्म.
मस्त आहे,
मस्त आहे.
सुंदर आहे.
ऍक्च्युली ते पापड आणि तो एक ग्लास लस्सी पिऊन पोट एकदम पॅक झालेलं. म्हणलं मी काय खाऊ शकणार नाही. दोघं फोर्स करत होते म्हणून मी म्हटले ट्राय करते. पण जर नसतं ट्राय केलं तर मी काहीतरी मिस केलं असतं असं मी सांगते.
हो,
नाही, खूप छान आहे.
आणि आता मी सांगेन तुला की त्याच्याबरोबर ना ती बटाट्याची भाजी आणि ही मूग भजी टेस्ट कर एकदा. त्यांना दोन्ही पण बरोबर सुंदर अप्रतिम बनले आहेत. आणि यांचा रविवारचा लग्नाचा मेनू असतो, त्या काकू सांगत होत्या. आणि प्रत्येक दिवशी व्हेजमध्ये मेनू वेगळा असतो प्रत्येक दिवशी, सातही दिवशी वेगळा मेनू असतो 7 दिवशी.
सातही दिवशी वेगवेगळं असतं.
आणि प्लस रविवारचा लग्नाचा मेनू असतो पूर्ण, म्हणजे एकदम प्रॉपर त्यांनी केलेला आहे प्लॅनिंग करून.
बटाट्याची भजी नंबर आहे.
हा ना?
पण ना खूप सिम्प्लिसिटी आहे जेवणामध्ये.
हा, जास्त काय असं ॲडिशन डिशन नाही, म्हणजे मसाला बिसाला असं नाही काय एकदम काय केलं.
ना. नाही केलंय.
सॉफ्ट एकदम, एकदम सॉफ्ट आहे, काय काय नाही, चांगलं आहे, मस्त आहे. म्हणजे चिकनच्या पोळी टाकल्या का मटणाच्या पोळी टाकल्या तर पोळी टाकली की भारी वाटेल अजून मस्त. हां, आता आपली रोटी पण आलेली आहे आणि आता आपण आंबोळी वगैरे खाऊन बघू. चांगलं आहे. ठीक आहे. तर लाल तांबडा दिसतो ना, लाल तांबडा म्हणजे काय, एकदम प्रॉपर एकदम ते बरोबर लागलेलं आहे मीठ मसाला एकदम मस्त तर्री मस्त आहे.
एकदम फोडणी आलेली आहे त्याची, तरी तरी फोडणी आहे तरी या. हे कसं जेवते मालवणी चव आहे.
एकदम म्हणजे मालवणी असं बोलता येणार नाही, बट आहे म्हणजे चांगली आहे. म्हणजे आपण प्युअर मराठी बोलतो ना, मराठी food आपण खायचं. आता भाजी खाऊन सांगेल बटाट्याची भाजी कशी आहे. पूर्ण बटाट्याच्या एकदम.
स्नेहाने ना फक्त प्लेटमध्ये भाजी बघितली आणि अजून एक्स्ट्रा भाजी मागवून घेतली.
हा, तिने फक्त भाजी बघूनच तिने हे केलं, मस्त आहे ना. तिने स्नेहाने भाजी बघूनच सांगितलं की आम्हाला भाजी चालेल म्हणा एक्स्ट्रा, तर तिने पूर्ण भाजी वाढून घेतली. स्नेहा सांगेल परत. आमटी टेस्ट कर नाही, सारस्वत आमटी आहे, म्हणजे कैरीची सारस्वत पद्धतीची, खूप सुंदर आहे. एक बार खाओगे तो बार बार आओगे असं आहे ते.
हा.
मस्त ना, मला हे खूप आवडलं. हे म्हणजे अफलातून आहे, अट्रॅक्शन आहे, बरं वाटतं जरा.
मस्त आहे. काय गरमीमध्ये ना ते जरा बरं वाटतं, थोडं रिफ्रेशिंग वाटलं.
आणि ते खाऊन पण तुला असं ना एकदम असं नाही हे नाही वाटत आहे, सगळं नॉर्मल वाटतं, चांगलं चांगलं वाटतं.
छान आहे, मस्त आहे.
सो आता आपलं जेवण करून घेऊया आपण आणि नंतर मग आपण निघायच्या मार्गाला लावूया. पुन्हा अजून पुढे परत जायचं आहे.
हो.
माझं नाव पौर्णिमा नार्वेकर. The giraon किचनचे फाउंडर ओमकार नार्वेकर, त्याची मी आई आहे. ही चालू करण्यामागची कल्पना ओमकारची होती आणि को फाउंडर आहेत हिरेन सर आणि भरत घोटसकर.
9 ऑगस्टपासून आपण हे चालू केलं आहे. आत्ताच एक 3.5-4 महिने झाले आहेत. यामागची संकल्पना अशी आहे की मराठी पदार्थांची ओळख आजच्या नवीन पिढीला व्हावी म्हणून जास्तीत जास्त पारंपरिक पदार्थ आपण घेऊन आलो आहोत. त्याच्यामध्ये सुकरुंडे हा पदार्थ आहे, तिखट मिठाचा सांजा आहे, कैरीची आमटी आहे. आपल्या थाळीचा रोजचा मेनू हा वेगळा असतो, म्हणजे 7 दिवस 7 मेनू. त्याच्यातही बरेचसे तुम्हाला पारंपरिक पदार्थ मिळतील. आणि रविवारचा मेनू हा खास आपल्याला लग्नात मिळतो तसा मेनू ठेवला आहे, म्हणजे मसाले भात, टोमॅटो सार, पंचामृत, वांग्याची कापं आणि कोथिंबीर वडी आहे, तिखट मिठाचा सांजा आहे.
अच्छा,
आपला मेनू आता पुढच्या आठवड्यापासून परत चेंज होईल आणि आणखी नवीन नवीन पदार्थ त्याच्यामध्ये आणखीन समाविष्ट करू.
आणि हे ऑल डे चालू असतं?
हो हो, सोमवारी बंद असतं, सॉरी सोमवारी बंद असतं.
ऑल डे आणि सोमवारी
सध्या सोमवारी बंद ठेवतो आम्ही. सकाळी 9 ते रात्री 10.
अच्छा,
तुम्हाला खास पारंपरिक पदार्थ आणि काही वेगळं हटकं खायचं असेल तर आमच्या giraon किचनला नक्की भेट द्या.
हे स्विगी झोमॅटोवरती पण आहे ना ऑनलाईनला?
स्विगीवरती आहोत आपण, स्विगीवरती आहोत, अजून झोमॅटोवरती नाही आहोत.
स्विगीला आहे. Okay, thank you, thank you. मस्त वाटलं. आणि आमचं स्पेशल आवडता पदार्थ
कैरीची
कैरीची आमटी.
कैरीची आमटी खरोखर सुंदर होती, आम्हाला आवडली.
आज छान होती एकदम.
Okay,
नक्की नक्की. आणि आम्हाला आमच्या मालवणी ऑन व्हील्स परिवाराकडनं तुम्हाला शुभेच्छा.
thank you, thank you sir.
इकडे पाणीपुरी पण आहे.
थांब थांब.
हां, हो, त्यांच्याकडे पाणीपुरी आहे, थंड आहे एकदम, जैन पाणीपुरी आहे.
हा हो हा
आणि पण टेक्स्चर पण भारी आहे ना, मस्त भरलेली आहे. हात लावून बघ, मस्त आहे.
खा खा नको, खा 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 खा.
मस्त आहे.
मला आता पोट गच्च झाले, मी परत येईन पाहिजे तर.
एक प्लेट लावून जाऊया.
तू खाते ते घे. अरे बोलो.
अरे काय बोलू, मस्त आहे. एक प्लेट खा तुम्ही. मी बोलतो आला की पाणीपुरी तुला खा बाहेर, खरोखर सुंदर आहे, खरोखर सुंदर आहे.
मेन म्हणजे ना दुपारी पण चालू आहे, असं संध्याकाळी असं नाही.
हो,
हा, 2 पासून चालू आहे.
अच्छा, हे पाणीपुरीचं 2 वाजल्यापासून चालू असतं आणि खरोखर सुंदर आहे, मला आवडली. एक प्लेट तुम्ही खाणार ना बाहेर, खरोखर खा, मस्त आहे, मला आवडली.
मी नाही खाणार, माझं पोट पॅक झालंय.
खा खा, काय डाऊट.
खूप जेवले मी बाबा.
आता आपण एक पदार्थ काय मागवला,
सुकरुंदे ऑर्डर. हा म्हणजे
तो करून द्या केलं. हे भातुकलीचे खेळणे आहेत ना, ते काकूंच्या लहानपणीची आहेत, काकूंची स्वतःची आहेत ती लहानपणीची. आणि हा गोल्ड स्पॉटचा आईस बॉक्स पण अजून वर्किंग आहे, आईस बॉक्स गोल्ड स्पॉटचा. आणि ही भांडी पण ते ओरिजिनल आहेत ना, अशी आणलेली नाही आहेत कोणाकडनं, त्यांनी ओरिजिनल त्यांनी हे केलेली आहे,
किती करायचं ते?
ओरिजिनल आणलेली आहे ती, म्हणजे त्यांची भांडी स्वतःची येते ओरिजिनल.
34 ना?
आणि त्यांनी बनवून घेतलेलं आहे आर्टिस्टकडून सगळं. मस्त आहे. चलो निघूया, मस्त वाटलं. ते वाजवते, मी वाजवतो नंतर.
तू वाजव. तू चल हे घेऊन जा आणि त्या ह्याच्याकडे जाऊन वाजव.
तर बघा, हे giraon किचन आहे आणि इकडे पाणीपुरी पण चालू केलेली आहे. यांचे चाट म्हणजे स्नॅक्स काउंटर आहेत,
चाट नाही रे, चाट.
चाट सेंटर आहे आणि स्नॅक्स काउंटर म्हणजे आपण बोलतो. आणि हे giraon किचन आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल इकडे. आणि इकडे तुम्हाला स्पेशालिटी सांगतो ते बघा, हे हा एरिया आहे, हा फेमस असा गिरगावची ही फेमस अशी चॉल आहे ना, ही चाळ बोलतो आपण मराठीमध्ये. तो हा एरिया तसा आहे. आणि इकडे ते सगळे ते लग्नपत्रिकाचे जे असतात ते दुकान आहे तिकडे. सध्या आपण या गल्लीतनं बाहेर चाललो. इकडे बघा, इकडे तुम्हाला लग्नपत्रिका वगैरे आता चालू सीझन झाला लग्नाचा. लग्नपत्रिका वगैरे तुम्हाला पाहिजे असेल इकडे मिळतात तुम्हाला यांच्याकडे. हे बघा, इकडे तुम्हाला बऱ्याच व्हरायटी मिळतील आणि खूप अशी होलसेल म्हणजे होलसेलच बोलू शकता, लमसम आहेत एकदम. इथे तुम्हाला माहिती आहे सगळं. हे बघा, यांच्याकडे पण लग्नपत्रिका आहेत सगळं आहेत. ऋतुजा काहीतरी शूट करते, काय काय म्हणते, काय काय नाही घेते, कसला अँगल घेतला, काय घेतलाय तो? आता आपण आता गाडी पार्क केली तिथे बघूया. आणि इकडे तुम्हाला सगळं जुनं जुनं बघायला मिळेल ना, दरवाजे खिडक्या वगैरे सगळं सगळं जुनं जुनं आहेत. आणि हा giraon म्हणजे आपला एरिया यार. mumbai तला पहिला गणपती बाप्पा इकडचाच ना, हा ना, mumbai तला पहिला गणपती इकडचाच ना, गिरगावातलाच. तो पुढे त्या बाजूला आहे, तिथे जायचं आपल्याला कधी वेळ मिळाला तर, म्हणजे आपण गावी असतो ना म्हणून म्हटलं, तर कधी येणं झालं लवकर गावावरनं किंवा आल्यावर कधी वेळ मिळाला पण जाऊया तिथे. सो इथे गिरगावचा राजा असतो. मला बाहेर मी गेट दाखवतो आता. हे बघा, तिथे आतमध्ये असते. तिथे कुठेतरी खोताची वाडी पण आहे, मला वाटतं मागे गेली ती, का इकडे कुठेतरी वाटतं. बा इथे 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 वाटतं. इथे सगळं जुनं जुनं बांधकाम आहे बघा ना, इथे बघाल ना बिल्डिंग वगैरे सगळं ते सगळं जुनं जुनं आहे. आता बघा इकडे बघाल ना, ही खोताची वाडी इथे आहे आतमध्ये, बघाल ना ते बघा दिसतंय तिकडे. आपण तिकडे वेळ जायचं आपल्याला परत नंतर तिथं. ती खोताची वाडी आहे हा ना, ठीक आहे, आतमध्ये तिकडे आहे. हा इथे आहे. आता आपली गाडी इथे पुढे लेफ्टला आहे पार्क केलेली, पण मला आता बघायला लागेल काय कंडिशन आहे ते. हा आता आपला सिग्नल आलेला आहे, आता आपण इकडनं लेफ्ट मारून बघूया. आपल्याला जायचं आता हुतात्मा चौकला, तिथे ते बुक लायब्ररी आणि स्टोअर आहे तिकडे जायचं. आणि हा सिग्नल इकडचा समतानंद अनंतहरी गद्रे चौक.